अहो एवढा मोठा काटा दिसता ना का? घ्या ना काढून टपक्यात.
हा ना, दिसना ना मला.
नाही द्या इकडं.
राम राम माय बापू.
राम राम.
राम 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 राम.
देवा, आमचं एक म्हणणं नाही, आमचे मेंढर दोन दिवस तुमच्या इथं बसू द्या
हा,
फक्त मोजून दोन दिवस, तिसरा दिवस उगला ना आम्ही सकाळीच निघून जाऊ.
आम्हाला. हा कुठं हा कुठं
नाही नाही
अहो आम्हाला कुणी कुणी थांबू द्यायना, आम्हाला कुणी थांबू द्यायना.
खायला नाही मेंढरायला.
इकडे कुठे मेंढरा, ते मेंढरा लय ताण देतात, ते उभ्या मालामध्ये चाल
हो
अहो नाही नाही,
त्यांना कळत नाही.
आमचे मेंढर इतके हुशार आहेत तुमच्यापेक्षा, अशी एका लाईनीत चालत आहेत.
हा
आमच्यापेक्षा
नाही आमच्यापेक्षा, आमच्या दोघापेक्षा
आमची बेस
आमच्यापेक्षा आमच्यापेक्षा ते आता काय ते लेकरू आहे, त्याला एवढं बोलायचं.
लय हुशार आहेत.
हा नाही दिसत ना
आपण नको बाई, ते मेंढरा मेंढरा नुसतं व्या व्या करते आणि दोन तीन दिवस डोकं उठते.
अहो आमचे पाऊल तुमच्या दाराला लागले ना कल्याण होईन.
असं म्हणता?
मग तुम्ही देवे का?
नाही आमचे नाही, मेंढराचे, आमच्या मेंढराचे.
अहो देव नाही, मेंढराचे मेंढराचे आमचं काय हो, आम्ही माणसं.
हा आणि आम्ही काय पापी नाही,
कपाशी तोडून द्यावा लागन,
हा पापी
आम्ही चांगलेच आहे, आमचे पाऊल चांगलेच आहेत.
कपाशी तोडून द्यावा लागन.
कपाशी हे कपाशी कोण तोडून द्यायला लागले आम्हाला?
कपाशी आता या बा देवा, कपाशी तोडायला आता आम्हाला नाही ना सावड, आमच्या माग कोकरण आणि ते काय होईन, जिथं आम्ही वाडा आमचा येईन ना तेवढी जागा तुमची खतानी हे होईन ना.
कामाला होता का मग आता? सावड नाही, आम्ही लय बिजी आहे. हा खत गोमतर खत
एवढ्या एवढ्या खताला काय करता? कपाशी एक एकर
अहो
नाही ग बाई, औ जाऊ द्या.
आहे.
तीनशे मेंढर आहेत.
नाही नाही आम्हाला बस कपाशी तोडून देत असले तरच आम्ही बसू देऊ, नाही तर नाही.
कोण म्हणलं, कोण म्हणलं आम्ही तोडणार नाही कपाशी?
आता तुम्हीच म्हणले
अहो चुकून शब्द गेला दादा.
आ-
अरे जिथं आपल्याला मेंढ्या चारू देतात ना त्यांची कपाशी तोडून द्यावं लागत असती.
हा हा बरं देऊ तोडून, तोडून देऊ.
आम्ही कपाशी तोडून देऊ,
तोडून नाही, गोळा करून द्यावा लागन, गंज घालून द्यावा
बटाटे
गोळा करून.
लागन.
कर ना आपल्याला भाजी.
आजू घे का तुम्हाला तर कापूस पण येचून देऊ असला तर,
आता ते कपाशी
कापूस नाही त्याच्यात, फक्त
हाय का नाही दादा?
हा देऊ, कापूस इथून देऊ, जाऊ देऊ.
तोडून द्या.
हा
कापूस काली असलेला आहे, फक्त तोडून गंज घालून द्या आम्हाला.
अहो गंज घालून काय गंज पेटून देऊ तुम्हाला,
आता फक्त कपाशी तोडायची आणि गोळा करून द्यायची.
मग तोडून देऊ ना आम्ही, आम्ही बिंदास तोडून देऊ आखी.
तुम्ही पाणी बिणी घेणार का?
बाई झालं स्वयंपाक?
हा
हा काय काम
पाणी
पाणी घ्या, घेऊ ना, घेऊ ना,
करा तुमच्या मला
बाई, पाणी आण ग.
हा पाणी
पाणी.
चहा पण घेऊ आम्ही, तसं काही नाही, आम्हाला गर्व नाही अजिबात.
अरे अरे अरे
आमच्याकडे आज तीस मेंढ्या स्वतःच्या आहेत तरी गर्व नाही. आम्ही कोणाच्या इथं पाणी पितो, चहा पितो,
हा
तुमच्याच आहे का?
आमच्या स्वतःच्या तीस आहेत.
आणि मग पहा आता आमच्या म्हणजे आता आमच्या स्वतःच्या मेंढ्या आहे का?
तरी दादा, दादा मी गर्व केला कधी?
हा नाही केला गर्व, हम्म, हा, गर्व नाही केला
तीस मेंढ्या आपण
अहो
काही
एखाद्याकडे आहे
लोकांकडे पाचशे पाचशे आणि हजार हजार मेंढ्या राहत्यात. आणि काय तुमच्या तीस मेंढ्या?
अहो ते वाटे करायच्या राहत्यात, आमच्या स्वतःच्या आहे.
वाटे करायच्या स्वतःच्या,
हा
बरं
आणि आम्ही शून्यातून निर्माण केल्यात
हा
ते पाणी घ्या, घ्या पाणी.
एका मेंढी. धर धर
घ्या घ्या.
आणू घे बाई ग, इळे बिळे घे.
हा? अरे तोंड लावून पिऊ राहिला का माणसा कोणसा जरी वरून पेन
अरे मग आता काय
काय नाही काय नाही,
काय?
लाज घातली.
पेऊ दे पेऊ दे.
आता मा- काय डोकं
आपले इळे घे, चल रानामध्ये घास कापायला.
बर बर. आम्ही तुमचा घास कापून देऊ.
घास अ, तुम्ही घास कापला तर शेळ्या मेंढ्या कोण
घास
अहो ते जनावराचा त्याला जादा लळा आहे ना म्हणून
सांभाळीन तुमच्या?
लय लय लढाय लय.
म्हणला असन तो. हा लळा जादा आहे ना.
नाही एवढा पण नको आहे. तुम्ही तिकडे आहे ना कपाशी तोडून द्या आणि गंज घालून द्या आम्हाला.
नाही, काय नाही, आम्ही कापितो का?
दे ग गल्लास.
बर
बर बर चालन.
इथं द्या,
राहू दे इथं. तू
इथं
इकडे द्या ना.
इथं ओय शिवा.
इथं इथं हो, इथं घरात कुठं?
नाही अहो त्याचा ते भोळा स्वभाव आहे ना.
नाही नाही खाली नाही ठेवू, खराब होते ना भांडे.
हा हा
अहो पण ते कुत्रा आहे घरात, कुत्र्याने धरला असता ना.
चल पुन्हा आम्हाला दुसऱ्याला त्रास द्यायचं जमत नाही.
बर मग.
खाली ठेवले असते तर भरले असते चिखलानी, आणि मग पुन्हा त्यांना धुवायचा ताण झाला असं त्यांना.
हा चल.
हा नाही काय नाही काय नाही.
अरे चाल. अहो ते काय नाही आता आम्ही करू.
तू असं वर ताण नको करतो. मी लोक म्हणशील येडा आहे काय हा?
अरे वर ताट नाही का या.
काय बाई.
मग आम्ही नक्की समजून यावा ना नक्की.
हा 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 या या.
हा हा या
अय भाऊ हा हा बा
बर बर बर.
या, पण इकडे तिकडे मेंढ्या नाही गेले पाहिजे.
हा म्हणजे
अहो अजिबात नाही, आम्ही लय स- हुशार आहे मेंढ्या आमच्या.
हा तुम्ही त्याची काळजीच करायची नाही एकदम.
हा जा मग.
आणि अशी एका लाईनीत चालत यात एका लाईनीत.
अहो कुत्र आहे तिथं, कुत्र धरीन.
हा? दादा अरे त्यांना सांग वाघ कसा मला पाहून पळाला होता.
हा अरे तो बोक्या होता मग तू काय
ओके होता. या का मग आम्ही.
हा
हा हा या या.
ग- ग-
वाघ बोक्याच बी कळत नाही भाऊ
अरे बिबट्या म्हणायचं ना पण.
अरे पण मग होल्ड.
काय.
कुठं?
शिवाजी
हा
अरे देवाचा भांडार नाही लावला का?
नाही कडे ध्यानातच नाही राहिला आज.
अरे काय देव आहे म्हणून आपण ये
ते आहे पण थोडा लाव बर का.
आहे थोडाच आहे.
देवाचा हे थोडा लावला काय जादा लावला काय, तू लगेच अख्खं कपडच भरून टाकी तू लगेच.
काय नाही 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 शिवमल्हारी मार्तंड खंडेराया.
उलसाक उलसाक. अरे बाबा थोडा घे ना, का असं वंदूळ भरूनच घेतो लगेच.
अरे आता काय देवाचा आहे येळकोट येळकोट जय मल्हार.
अरे मी जाऊ का तिथं पाण्याला जाऊ वस्तीवर?
पाण्याला
हातून ताण लागली ना त्या आकाला पण ताण लागली. पाणी आणू का तिकडून त्या वस्तीहून?
जाऊ दे आता तुही भाऊ जाई आणि पाणी आता तू काय जाऊ नको.
मी जातो ना, त्याला कुठे दमदम घेतो.
ओय, आमचं कोकरू पाहिलं का?
नाही काय नाही.
ते आले वहिनी.
हा
कोकरू पाहिलं का? कोकरू सापडा ना.
हा
सापडा ना
घरी राहिलेलं होतं ते कोकरू काय केलं?
आम्ही आणलाय ना इकडे उचलून, आता सोडलंय मेंढ्यात.
अरे देवा, मी साऱ्या
तू आता शिक झोप झाली का तुला काही बुराळ बिराळ पडेल काही?
अहो मी सारे कवाचे धुंड राहिले, मला वाटलं नेल लांडग्या बिंडग्या नेला काय. मी साऱ्या याच्यात धुंडीत येते जा.
वहिनी तुम्ही तर बोकड्याच आल्या म्हणजे भाकर घेऊन येते पाठी मागून पुढं वाजार शिक.
यो
आता ते कोकराच्या नादात कुठं देणे मला त्या भाकरीचं, भाकरी झाकून ठेवल्या तिथं.
पण मग आवाज द्यायचा ना, आम्ही आणलं होतं ना पुढं, भाकरी घेऊन यायच्या ना.
धरी काठी
पाठच दिलाय काढून, एवढं एवढं दूध प्यालेलं आहे फक्त. हे दादा प्यालाय दोन परती भरून.
आता परत ब-
पाय आता दोन पराती मला लाग.
आता तुम्हाला कोण तुम्हाला कोण नको म्हणलं का?
मला नाही आवडत होते एवढं दूध,
प्यायचं ताक ताकद लागते अंगात.
पण मला आवडत नाही ना. तुम्हाला म्हणलं ना सोयाबीनची सोयाबीनचे कालवण बनवा मस्त.
यांचं हे असं चुटुक पुटुक खाणं आणि हे असं शरीर झालंय मग.
हा ना दूध प्यायचं भाकरी काय आहे?
हा आपल्याला रानूमाळे,
आता रोजच दूध खायचं का मग? काही आदलून बदलून नका का, तुला लागली सवय.
हा ते आहे भाऊ. आता तू काय कर
रोज सकाळ संध्याकाळी नाही तर दूध खात बसत होय.
अहो आपल्याला रानूमाळे हिंडायचं, ताकद लागते अंगात.
ताकद लागती.
ताकद आहे, ताकदीचं काय कुस्त्या नाही खेळायच्या मला.
हे, कर, कर. ए भाऊ, इकडे कुठे चालले मेंढ्या घासामध्ये? काय पस्तावा झाला बाई.
होय. अय, शिवा, अरे ते लोक फार मला मारायला लागले ना तिकडे. तू मेन रखून होय.
असं कुठे राहता का? चारू दिलं म्हणजे मग काय सगळ्याच हे करायचं काय?
अरे ते नुसतं खाली पाहून
खडून चारायचंय काय?
काय पाहतो खाली? ते लोक फार शेरी राहिले तिकडे, मायावर धावले ते.
ए, अहो तुम्ही काय तुम्हाला म्हणले होते ना नका इथं चारायला देऊ म्हणून.
तू कुशल मोबाईल मध्ये काय डोकं घालून राहिला?
ये च- पहा इकडे पटकन.
मोबाईल मध्ये नव्हतं पाहत मी,
यांचं लय अवघड.
मग
तुम्हाला म्हणले होते मी नका चा-
मला डुकली लागली होती.
ये इकडे कुठे चालले मेंढे या?
अरे काय डुकली? अहो काय नाही काय नाही. ओ देवा माफ करा हो.
अहो काय हे, हे सगळ्या रानाचा नाश केला ह्यो,
तिकडं बाहेर आता आम्ही काय त्याला सांगितलं नाही.
अ मालक, अहो काही आता नाही जाऊ देणार बर का.
घेऊन बसतावा झाला.
असं कुठे झोप लागली होती का काय?
ओ बाई बाबा माफ करा, आम्ही काय
रातभर जागलो ते मेंढ्याकडं, कोणतरी म्हणे वाघ सुटलेला आहे, मग रातभर जागलो आम्ही आणि मग आता डुकली आली.
बरे लागले मग या आमचं नुकसान करत. यांना म्हणले होते इथं नका शेळ्या बसू देऊ म्हणून मेंढ्या.
बा काय नुकसान नाही व्हायचं. आज मूठभर खाल्लं ना तर त्यांच्या आशीर्वादाने अहो टेलर भर येईन.
हा टेलर भर काय तुम्ही आणून टाकणार आहे का टेलर भर?
हा
कापावं लागत त्याला,
आशीर्वाद आशीर्वाद.
ते तसं येत नाही,
हा आशीर्वाद.
आज तुम्ही तुम्ही पुण्य घ्या पुण्य.
कापावं लागत तवा टेलर भर होतो.
या मेंढ्या घासात चारू द्या.
हा पुण्य.
हा
तुमचा आहे ना अर्धा एकर घास गेला तर एक एकर येईन.
अय आओ, यांना घ्या इकडं,
अरे चाल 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 चाल
आम्हाला नाही लागत ते पुण्य आणि पाप.
वा इकडं.
त्यांना सांगत होतो पुण्य.
जाऊ द्या बर का,
तुम्हाला म्हणले होते इथं नका येऊन देऊ म्हणून.
जाऊ द्या बाबा.
गेल्या बाई चुकून गेले. एक मुख्य चित्र बाई
असं कुठं राहतं का? पोरा सोरांच्या भरशात कुठं सोडित का तुम्ही? ध्यान द्यायचं ना तशी.
आमचं पोरग असत का नाही? नाही आता हे काय आम्ही तुम्हाला धर बाई, धर कोकरू बी.
आता आम्ही उभे आता. हा सोड, तू वाई तिकडून.
नाही तर घ्या ते उचलून ती मेंढ्यात वावराच्या बाहेर.
हट, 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 हट.
काय आहे?
मेंढ्या मेंढ्या.
अरे
उचला मेंढ्या तिकडं.
हट, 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 हट.
असं काय करताय पोरगा तुमच्यावालं? मारते का काय?
अहो घासात जातात म्हणून घासात.
इथून तिथून दोन वाफी बसून टाक, सारे खाल्ले मेंढ्यानी. असं कुठं राहत न वरून आम्हाला शिकित आशीर्वाद घ्या आशीर्वाद घ्या.
अहो तुमचा घासच बुट्टा बुट्टा होता, त्याला पाणी आहे का नाही?
हा त्याला तुम्ही मटेरियल बिटेरियल टाकायचं ना, काही फवारे मारायचे,
पाहिलं का? बोल. हा बोलू देते का लोक? पाहिलं का आपला तर सारे
चला घ्या आणून,
मवा झालाय त्याच्यावर मरणाचा.
नुकसान केले ते केले मग वरून बोलून.
हॅलो, हा
चल.
घ्या आणून चला.
अरे बोल ना, किती एक लाख पाठवले का फोन पे ला? आणि बर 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 चालेल चालेल.
एक लाख पाठवले का निकडं.
शिवा
तुमचं नाव काय आहे?
अनिता.
अनिता. अरे वा, माझं मला लाड आणि शिवा म्हणतेत.
हा, तुमचं काय नाव आहे? हा,
<laughs> हा हा खरं नाव शिवाजी.
खरं नाव काय आहे? खरं नाव? हा का, चांगलं नाही.
हा तुम्हाला लाडाने काय म्हणत असतील?
अनु.
अनु.
हा
वाव, काय भारी नाव आहे.
हा. आता कोण गाणं म्हणत होत? लय छान आवाज होता पा.
गाणं
हा
तुम्हाला आवाज आवडला का तो?
हा, लय भारी.
माझाच ना मग, मीच मीच.
तुम्ही म्हणत होते का? बा
मला लय छंद आहे गाण्याचा आणि गळा पण लय भारी कोकिळासारखा.
म्हणून दाखवा ना मग. हा, आवाज ऐकूनच आले होते मग मी.
हा म्हणू का?
म्हणा ना.
तुझे देखा तो है जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, बस यहाँ से कहा जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम.
बस बस बस.
ओ शिवा शिवा,
काय झालं वहिनी?
आता बरी पीड आहे का?
काय झालं?
अहो असे काय धावत आले फार अंगावर माणसाच्या?
हो मग असे काय आरडू राहिल्यात? मला वाटलं वाघ बिघ आला काय.
अहो या कोकरांना पाला नाही, सारे सकाळचे बे बे करतेत. माया माग मरणाचं काम स्वयंपाक केला.
एवढा आरडावं लागत का मग वहिनी?
अहो तुमचे भाऊ गेलेत पुढं मेंढ्या घेऊन.
कुठे गेले?
आता कुठे गेले? गेले फिरायला बागात.
हा मेंढे घेऊन गेला होय. मग जाऊ द्या ना, मग जातो ना मी पाठी पाहून.
अहो नेरीचा टाइम झाला त्यांचा, ते आरडते एक दिवस डोक्यावर आलाय सूर्य.
त्यांचा नेरीचा टाइम झाला आणि माझा कायचा झाला?
अहो मग या कोकरांना पाल तो लिंब डाळायला लावलाय त्या मालकानी, डाळा म्हणी.
एवढं एवढं दूध प्यालेलो आहे कपभर.
या कोकरांना पाला नाही व्हायचा का?
लगेच डाळी तुम्ही
आपल्या दोघांना जायचंय तिकडं. हा
तुम्ही जा ना पुढं.
आता पुढं जाऊन तुम्हाला नाही का चेळायचं सगळ्यांना?
चालन, लिंब डाळी तुम्ही लगेच.
सगळी सोय करा, पर वैतागून टाकले या पोरांनी. भाऊ लक्ष देत नाही, देतात माझ्या भरोश्यावर सोडून आणि जातेत निघून.
आडू नका आडू नका, जातो.
हा
मेंढ्या मेंढ्यापेक्षा जास्त तुमचाच आवाज येतोय.
आणि मलाच आरडा वारडा वरून तू नाही लवकर आली.
ते मेंढ्या भ्या भ्या आणि इकडे भ्या भ्या चालू.
हा बोलू देत नाही पोरग धड. हा माग फिरून बोलायला लागले. भावाला काय कळू नाही का? आई बापान दिला इकडं काढून, जा घेऊन तुमच्या संग. आणि काय करायचं बरं माणसानी? हे बे कोकरा भ्या भ्या करू राहिले, त्यांना चारा नाही. आता उदूक म्हशी भाकरी घेऊन नाही आली. जाऊ मरू बाई, आपण तरी कवर तळतळ करावा. अगं बाय बाय बाय, अहो ते लिंब का, त्या लिंबाला आहे का पाला?
अरे काय झालं?
अय शिवा, अरे
अरे काय आडू राहिलाय ती वहिनी एक ती एक आडती, तू आडू राहिलाय.
अरे काय आरडू नाही तर मग आता काही डोकं फोडू का? या वाळेल लिंबाला काय करायचंय ते
काय झालं? मला वहिनीने सांगितलं म्हणे लिंब डाळायचं सांगितलं मालकाने.
अहो तुम्हाला तर हिर अहो तो हिरवा लिंब
मला येड्यात काढू राहिले काय तुम्ही?
आता?
डाळायला लावला होता.
मी तो नाव दादाला सांगन बर का.
अरे बाबा तू दादाला सांग
यांनी मला तिकडे नेलं आणि काही भांडतोय आणि मला काम करू करू घेतोय मायकून.
आता त्या लिंबाला पाला आहे का? तू कायला गेला असन त्या लिंबावर नेमका?
मला काय पाला खायचाय का? मला त्या वहिनीने सांगितलं लिंब डाळा म्हणे.
का ग तुला अक्कल आहे का काही?
अहो मी ते हिरवा लिंब डाळायला लावला होता त्यांना बकरा कोकरासाठी पाला. ते बकरा कोकरा सारे ओरडून राहिले माझ्या नावानी.
काय मावलं फार डोका तुम्ही बधीर केलं बुवा.
या बाय, मी इथून उडी टाक मी इथून उडी टाकून माझा जीव देईन बर का.
त्याने बी अय अय अरे नको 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 तू काय
खाली या खाली.
तुम्ही मला आहे ना, तुम्ही मला जगू द्या सुईनी, नाही तर मी जीव देईन.
काय
बरं
अरे तुला झालंय काय जीव द्यायला?
झालंय काय
अहो जाऊ द्या,
हा
म्हणजे
तुम्ही या खाली या खाली खाली या.
तू खाली ये, खाली तू खाली.
नाही जगणार मी, उडी टाकू राहिलो.
अय अरे नको नको अरे नको, तुझ्याकडे लक्ष आहे शिवा.
अहो असं नका करू, खाली या शिवाजी, खाली या तुम्ही. ते हा
सगळं मनावर घेताना
हा सगळं मनावर घेऊ
या तुम्ही खाली
मला
रे भाऊ तू.
या.
काम नाही ना सांगणार.
तुला कामाय नाही सांगायचो आम्ही, तुला आता काय सांगू, तू फक्त खाली ये एकदा.
नाही नाही मी तर म्हणलं तुम्हाला काळी सावळी पोरगी मै चुलत बहीण काय ये
आता ते सगळं खरंय.
मी जीव देईन बर का मग.
आणली असती करून.
अय भाऊ अरे ती गोरी आहे, गोरी गोरी पोरगी आहे ती.
हा हा आलो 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 दादा आलो.
तुला अक्कल कमी आहे. हा गोरी पोरगी आहे ती, ये खाली.
हा लगेच आलो दादा.
आता
हा हा ये हळूची हळूची.
दादा तू जेवला का?
काय शिंगाव. हा मी जेवलोय.
आता
आता काय आहे,
आणि तू माग काय आला इकडे पळत?
आता मला चक्कर बसला होता, पिसायल कुत्र्याने धरलं होतं ना मला.
कधी कधी धरलं? अरे बापरे, लय इंजेक्शन घ्यावं लागते ना दादा आता.
अरे काल हा हा इंजेक्शनच काही नाही, तू एका पहिले खाली
या खाली या तुम्ही या.
अरे कुडशीक चावलं तुला, पिसळेल कुत्र चावलं म्हणलं लय अवघड झालं दादा. पिसळ्यात माणसं.
हळूच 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 ये.
मला धर,
हा धरलं,
उचलून धर ना बाबा.
हा धरलं उचलून.
घे खाली, घे खाली.
बाई
दादा कुठं चावलं तुला दाखव.
अरे भाऊ चावलं काय?
पायल चावलं?
अरे ते चावलं नाही तसं.
वर कर. कुठं मांडील चावलं का?
नाही नाही ह्या बाय, तुला नेमकं झालंय काय?
मग
तू आमचा जीव एक वर खाली वर खाली.
मला कुठं काय झालं? या वहिनी वहिनी
हा
अ, माझ्यावर काय लोटिता?
या म्हणे तुम्हाला त्या मालकाने ते लिंब डाळायला लावलं म्हणे.
हा आणि मग तू वाळेल लिंबावर चालडा, तुला नेमकं बाहेरच झालं.
मग दुसरं हिरवा कुठे?
अहो त्यो काय हिरवा लिंब त्यो को
ते तिकडे लिंब कोणचं आहे?
वहिनीने इकडं हात केलता.
अहो मी तिकडे असल्यावर याच दिशेला हात करी, मी लिंबाच्या तिकून होते.
तो पार आमचं पार अन्न पाणी तो पळवलंय पार. नेमकं आता तिथून जीव द्यायचा म्हणत होता.
पुन्हा भांडायला लागला का तुम्हाला?
नाही अहो कशाला घाला चप्पल, चला चप्पल घाला.
नाही भांडत नाही, काय नाही काय आपण खाली सोड सोड. गाव पाहुणे हो,
काय म्हणता?
काय झालं रडायला? काय झालं?
ते अवघड लय वाईट झालं. माझं पोरग बारीक ते मला रात्री फोन केलता म्हणे पप्पा माय गॅदरिंग आहे आज, आ, माझा डॅन्स आहे, तुम्ही पाहिले या.
हा हा
पण मग आता या आपला धंदा असा, आता आपल्याला या माणसाची कापाची गोळा करायची, तोडायची, वाडा पुढे न्यायचा.
हा हा
माझा ना म्हणा लेकरू वाट पाहत असेल मा.
कब आओगे कब आओगे?
पण आता ते नगर म्हणजे जवळजवळ लय लांब आहे. आता मी कधी जायचो, त्याची गॅदरिंग, त्याचा डॅन्स कोण पाहिन सांगा बरं तुम्ही. माझ्या लेकराला आशा लागली, पण हे धंदा असा आहे, आता काय कसं काय करायचं हे? हं? आणि काय करता हो या पैशाला आणि काय धंद्याला?
जाऊ द्या या बा, थोडं आता मनावर दगड ठेवून काही गोष्टी हे करावं लागायचं.
आता शिक्षण बी
आता या
आता
महत्वाचं आहे भाऊ.
बा
कालच बायको भांडत होती म्हणजे तुम्ही तुम्हाला जावंच लागन. आता हे सोडून कस काय जावं बरं?
नाही ना जाता येत
हं?
नाही जात
आपल्याला. आता आपलं दुःख आपल्या मनाला माहिती, खरंय खोटं आहे. तुमचं दुःख तुम्हाला माहिती आहे ना, आहे ना, आहे ना.
पण मा बाळ वाट पाहत असन हो, मा बाळ आहे ना लय वाट पाहत असन. ते त्याचे म्हणजे
काय करावं बाई आता, आपला वाडा तिकडं हलवायचा.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, रडू नका.
असे नजर लागले असन, तुम्ही पप्पा आले पप्पा आले. आता या धंद्यात कस काय जाऊ मी तिथं? आणि रात्री मी म्हणलो त्याला भाऊ मी येईन बर का, आणि माझं बाळ तिथून पाहत असून हो वाट. आता मी कसं जाऊ, काय करावं आता?
काय करावं बाई
तुम्हाला मेंढ्या आवडत नाही आणि हे लोकांचे काम करायचे, धंदा करायचा, हे तोडायचं पडलं अजून इकडं, आणि मा लेकरू हो वाट पाहत असन हो. तेवढं आहे ना, तेवढं आता काय करावं या धंद्याला?
भाऊ, रडू नका. काय करा, वाटलं तर तुम्ही जाऊन या, तर आम्ही पाहतो मेंढ्या इथंच लावून धरू जरशी.
हा.
नका का खायला नसा दुपारून जाऊ.
भक्त झालो.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
मजा करतो बेट्या साल्या. अरे भलाय तो अंत वाईट आहे, पण जवळ आहे तवर मजा करतो. अरे इथं एक भेटणार आहे तुझ्याकडे एवढे शे दीडशे तुझ्या झाल्यात, तुझ्या एकट्याच्या आम्हाला एक नाही. <laughs> काय जिंदगी झाली आमची.
अय शिवा, अरे त्या बोकड्या संग गप्पा आणायचा टाइम आहे का आता यो? हा ते पाला आणायला सांगितलं तिथं त्या बोकड्या संग बोलत बसलाय बो. काय करावं राव, माझ्या डोकंच बधीर झालं बो आता. पहली पहली बार मोहब्बत की है, कुछ न समझ में आई मैं क्या करूं, कुछ हो गया कुछ हो गया कुछ हो गया मेरी जान.
शिवा, आईनं दूध सांगितलं होतं.
हा
हा.
द्या इकडे, द्या द्या.
आता दूध कुठं राहिलं?
अय अरे शेरडत मगाच ते पिळलेत.
हा? अरे बाबा मी आता चक्कर मारायला गेलतो, एक शेळी तशीच राहिली इसरून.
एक शिळी राहिली.
तू नीट पाहा जाय, शेळ्या तशा टुशीन. हा मी चक्कर मारून आलतो.
अय,
चला चला इकडे
काय
या ना, इकडे आतमध्ये या ना.
आतमध्ये.
हा बर थांबा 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 इथं थांबा.
बरोबर.
आता पिळतो. हा
हा.
वय व ही पोरगी डायरेक्ट येऊन शिवा कस काय म्हणली?
औ
तुमचं बरं नाव या पोरीला माहिती नाही, म नाही शिवा दूध लागत आहे डायरेक्ट.
अरे ते मग ते एक बरोबर राव, मलाही खटाकलं बरं का ते.
हा ना.
नेमकं नाव कस काय माहित झालं?
आणि पोराचं चलिंत्र काय ठीक दिसाना मला. तुम्हाला सांगते, काल मी कोकरांना पाला नाही, आरडा ते आरडा ते कुठं होते तपास नाही, इकडे इकडं पाहते आणि कवाच्या कवा आले आणि धपकन माय पुढं उडी खाल्ली.
हा. हा
हा ना.
अरे काय
इथून आहे ना लवकर आपलं आपलं हे थळ हलवा कुणी कर तरी, नाही तर मारते लोक आपल्याला या पोराच्या नादानी हे.
वाडा हलवायला लागत हो इथून, नाही तर ना लोक या पोराच्या नादाने आपल्याला मरणाची आणतीन इकडं.
मग.
हे घ्या. चालले तो आता घरी?
हा हा, जाते ना घरी, आईला दूध लागत आहे.
दूध देऊन येता का पुन्हा?
आता काय आले हो?
अ, चहा झालेला आहे ना, चहा घेऊन जा ना.
नका आता.
नाही नाही चहा घेऊन जा. चला चला, मी तसं जाऊ देणार नाही. मी लय माझाच किस्सा आहे, मी चहा बिगर कोणालाच जाऊ देत नाही.
हा हा
हो, मेंढ्याच्या दुधाचा चहा इतका भारी लागतो ना तुम्हाला.
हा, आई म्हणत होती बरं का.
हा एक नंबर. वहिनी वहिनी
बाई जाय आता घरी तू, भेट दिला असला दूध तर.
अ असं काय आहे?
वय तुझी आई आवाज देत होती. बरोबर जात.
असं बोलत आहेत का? याला चहा करा चहा.
चहा करा. ए स्वयंपाक झाला घ्या खाऊन, मेंढराकडे जायचंय.
चाल इकडे ये शिवा.
ते भाऊ येते ना आता.
पुन्हा हा?
हा हा.
अय अरे खाली बाई भाकर खाय, आपल्याला रानावाना थिंडावं लागत, अंगात ताकद लागत.
मला भूकच नाही भाऊ, खरं सांगत.
काय झालंय नेमकं तुला?
माझं पोट भरल्यासारखं झालं.
हा चपाती घ्या.
बरं भाऊ, आता पोटभर जेव्हा आपल्याला अंतर बरंच आहे बरं का.
हा अंतर आता काय, आता एकदा भाकरी खाल्ल्यावर संध्याकाळ पोहोचणार आपल्याला.
हा बरंच बरंच लांब जायचंय आणि थोडं रापा रापा खा बरं का, थोडा कापू जायचं आहे त्या बा मालकाची लई घाई बरं का, आपल्याला
बर बर.
घ्या जेवण आवरून आम्ही जातो
थोडं लवकर जावं लागन.
शिवा
हा
कापसाला.
तुला काय भानगड आहे तोली?
आजच जायचं आपल्याला
हा मग काय आठ दिवसांनी जायचंय का?
आता आजच जायचं मग.
आजच नाही मग.
दादा.
आजच जावं लागन.
हो
हे रोज रोज काय रे, इकडून तिकडं तिकडून इकडं.
अहो मग
कमीत कमी दोन दिवस थांबा ना आता आल्या सरशी.
आता आपण काय गावाला आलोत का?
आहे ना त्या कोपऱ्यात चारा भरपूर आहे, आपले दोन दिवस निघते निध.
अहो आजच त्या कोकराचं भागलं नाही. शिवा असे काय करता तुम्ही दोन दिवस?
अहो इथली कापाई संपली, बायांना उरका लाव लवकर, आपल्याला तिथं कापू यायचं आहे.
यावंच लागत. हा ऐ लवकर लवकर आवरा,
हा
हा नाही तर आपल्याला चार नाही बरं का, कापूस
तुम्ही भाकरी खाऊन घ्या. हा
आता तुम्ही जेवले काय?
जर नाही असलं तर.
आम्ही दोन दोन घास खातो. ते गेल्या धुणं धुवायला.
हा
मग आता मी एकटी कशी जेऊ? दोघी जणी सगळं जीव.
हा भाकर चूर भाकर
अहो शिवभाऊ खाऊन घ्या ना, असं काय करता?
मला नाही जेवायचं, माझं पोट भरलं, मला बस झालं, बस
चूर काय करतो? हा
आता बरं आहे का? सारे सकाळचे भूक भूक करतेत.
काय रे
या अक्काला मागत होते जेवण.
झालं म्हणलं ना, माझं झालंय. कळतं का मराठी का इंग्लिश मधून सांगू?
काय आता काय करावं
अहो यांनी अर्धी
अहो पाहुणे, अरे शोभाल काय झालं?
आता काय?
झालंय माझं, माझं पोट भरलंय.
अरे काय चाललं काय नेमकं?
अय भाऊ
सोडा लवकर मग, निघायचं तर निघा मग.
अरे याची काय भानगड आहे?
जायचं ना? नाही थांबणार ना आज?
जाऊ द्या, नाही खात तर नाही.
नाही थांबायचं ना?
अरे मग इथं इथं काय काम आहे आपल्याला?
आणि जाऊ दे मग, चला मग.
अय
पोरगी शिवा शिवा करीत आलती सकाळी. कालपासून दोन तीन गरके झाले त्या पुरीचे. ती घास कापीत होती तिकडं, इकडं पाला तोडायला लावला तर ती तिकडे गेलते घास कापायचे तिकडं. काय घास कापू लागत होते काय? लोकांचा मार खायचे धंदे ते लोक बेकार. आणि त्या पुरीचे आई बाप पाहिले न कसे दारात उभं राहू.
हा ना राव, ते तर ती बाई तर चारू देत नव्हती.
हा
ह्या तुमच्या बाबाच भावाचं उरकून टाका, हे ना हे डोक्याला फोड होईन, लय अवघड आहे.
हा ना, अहो तेच ना, मला भान सुद्धा जायना, भाकर जायना,
हा आपल्याला आपल्याला इज्जत राहायची नाही, इज्जत हे काय सोपं नाही.
तेच झालंय ना आता. अहो आता सकाळी ती पोरगी काय झालं, तिचे काही घेणं नाही देणं नाही, ती आली आणि डायरेक्ट म्हणे शिवा.
मग हा ना, नाही ना मग बरोबर आहे ना.
अहो मी चाट झालो, मी थिजल्यावाने झालो बिल्ला.
मग मी पलीकडून होतो, मी पण ऐकलं ना.
ते
तुम्ही ऐकलं का?
मग
झालं पण लोक म्हणतील का पोरीची चुकी आहे, आपण बाहेर गावचे
ओळख. हा
हा
आहेत, गावकरी येऊन आपल्यालाच मारतील, म्हणशील हे पोट भरायला आले काय नखरे करायला.
आणि इकडला लोक लय गादाळ आहे.
हा ना, आता काय आपला वाडा आहे ना, लवकर हलवा लागतो.
मग नाही नाही येतोय ना काहीतरी करा तुम्ही,
नाही
तेच
घाई
नाही यंदा त्याचं
ना
करू नका, उरकून टाका.
उरकूनच देतो.
हा
आता आहे ना गावाकडे जाऊ आपल्यावाल्या.
चला.
हा
आता गंमत अशी झाली, लोकांचं काय म्हणणं आहे, यांच्याकडे काही इस्टेट नाही काही नाही, यांच्याकडे अवघ्या तीसच मेंढ्या नाही वावर.
व हा ना वावर नाही, वावर
मग आता तीस मेंढ्या कोण पोर देतो?
नाही नाही आपण काय करू, माया मेंढ्या तुमच्या दाखवू, कायला काळजी
हा. अरे
हा मग लय
करता, मी
अहो झाले मग.
बरं होईल.
आयला याला म्हणतात माणूस.
आहे ना. मग <laughs> मग मी आहे ना, आपल्या मेंढ्या दाखवू, मी गडी राहीन थोडा वेळ, पाहुणे आलो, काल
शाबास. झालं झालं झालं.
हा
काळजी करता?
अहो लय भारी काम झालं मग.
असं जर होऊन गेलं ना बाई.
हा आख्या मेंढ्या तुमच्या दाखवू,
या बा लय उपकार झाले
हा.
काहीच काळजी करू नका.
तुमच्यावाले.
हा.
अहो हे घराचा राडा उगाच काढला आपण. पहिल्या पुरीचं लग्न करायला पाहिजे होतं. पुरीचं लग्न आपल्याला मोठं करायचंय डामाडिमा मध्ये. आपण घराला पैसा खर्च केल्यावर पुरीचं लग्न कुठून करायचं?
तू कशाला काळजी करती? पोरीच्या लग्नासाठी मी पैसे सेपरेट ठेवलेले. पोरीचं लग्न मोठं करू आणि घर बी मोठं बांधू.
हा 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 घर मोठं बांधू, लग्न मोठं करू. एवढे पैसे लय पैसेवाले झाले जसे. पहिलं ग- हे करायला पाहिजे होतं लग्न. मग लग्नाला किती पैसे लागत तुम्हाला काय माहितीये? ते जुन्या काळात नका जाऊ, आता सगळी महागाई वाढलेली आहे.
तू काय काळजी करती, मी आहे ना.
हा तुम्ही आहे ना, तुम्ही आहे फक्त तोंडाने बोलायला. इथं सगळं मला पाहावं लाग, मरणाचा खर्च लागन पुरीच्या लग्न. हे ना फक्त गट लेवल करा आणि राहू द्या. एकदा लग्न करू पुरीचं आणि मग हे घराचं पाहू.
आणि पाहुणे रावळे आल्यावर कुठं बसवायचे? त्या गटावर बसवायचे का?
आता आहे ना घर का आपण काय लगे उघड्यावर बसलो का? म्हणता येईल चालू आहे बस.
अरे
आपल्याला काही जावं इथं थोडी नांदायला. आणि आपली पोरगी जायची आपल्याला तिकडं घर चांगलं पाहिजे. इकडल्या घराचं काय करायचंय त्यांना?
अरे पण घर पण पाहिजे ना.
पाहिजे ना घर, पण या गट लेवल करा तुम्ही. मग ऐका, पैसे खर्च नका करू.
आता कुठं जाणार आहे?
आता आता मला पण नाही सांगता यायचं दादाने कुठं जागा पाहून ठेवलेली. आमचं असं आहे ना अनिता, आज हे गाव तर उद्या ते गाव, कोणती जागा कशी कोणती कशी, आम्हाला कुठं पण राहावं लागत.
हा हा ना,
आमची जिंदगी थोडी अवघड आहे ग, पण चला हाय त्याच्यात समाधानी राहायचं, त्याच्यातच आनंद मानायचा.
मग काय.
नाही तर आम्हाला काय आमच्या काही इच्छा नाही का? आम्हाला काय बाकीच्या वणी जगू नाही वाटत का?
हम्म.
आम्हाला फिरावं वाटतं, आम्हाला पण कॉलेजला जावं वाटतं, आम्हाला पण देवा धर्माला जावं वाटतं, पण आमची परिस्थिती तशी नाही का अनिता?
अनिता,
दादा, दादा सोड, दादा सोड, दादा.
ए शिवा, आय तुम्ही भांग करून टाकीन.
दादा थांब, दादा थांब, दादा थांब, दादा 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 मला माफ कर दादा, माझं चुकलं दादा.
काय चुकी झाली रे शिवा?
दादा मी नाही राहू शकत अनिता शिवाय, यांची बहीण मला आवडती दादा.
काय होय, माफ करा देवा. आलो तुमच्या गावी. बाबा माझा भाऊ आहे, त्याच्यावरची मी माफी मागत तुम्हाला. माफ करा, एवढा गुन्हा माफी द्या. चल निघ.
दादा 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 दादा
ए
अनिता
हाल है, हाल कैसे.
ए, बघ, पाच मिनिटाच्या आत जर तुमच्या बिराड नाही निघाले तर तगडे तोडून एका गळ्यात टांगेन.
हमें मौत दे दे मगर ना जुदा की.
शिवा.
ला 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 ला. भूल न जाना, दूर न जाना, हो जाने जाना, प्यार निभाना. तुम हो, तुम हो, तुम ही हो, तुम हो, तुम हो, तुम ही हो, सनम मेरे हमराह.
शिवा.